विटा शहरात सामाजिक कार्याच्या माध्यमातून आपली ओळख निर्माण करणारे तरुण तडफदार कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे यांनी येणाऱ्या विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून आपली उमेदवारी अर्ज दाखल करण्यास ते इच्छुक आहेत. सामाजिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असणारे, लोकांसाठी अहोरात्र कार्यरत असलेले विवेक भिंगारदेवे आता राजकारणाच्या क्षेत्रात पाऊल ठेवत आहेत. विवेक भिंगारदेवे हे गेली 12 ते 13 वर्षे विटा शहरात विविध सामाजिक उपक्रमांद्वारे लोकसेवा करत आहेत. शहरातील स्वच्छता मोहीम, रक्तदान शिबिरे, गरजूंसाठी मदत उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मार्गदर्शन तसेच आपत्ती काळात केलेले कार्य यामुळे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनात वेगळे स्थान निर्माण केले आहे. कोणतेही कार्य हाती घेतले की ते पूर्णत्वास नेल्याशिवाय ते शांत बसत नाहीत. ही त्यांची कार्यशैली लोकांमध्ये लोकप्रिय ठरली आहे. नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 1 मधून विवेक भिंगारदेवे यांच्या उमेदवारीने विटा शहरातील राजकारणात एक नवा उत्साह निर्माण झाला आहे. त्यांच्या रूपाने नगरपालिकेच्या निवडणुकीत एक नवा चेहरा लोकांसमोर येत आहे. समाजसेवेतून लोकांचे मन जिंकलेले भिंगारदेवे आता लोकप्रतिनिधी म्हणून लोकांची सेवा करण्यास उत्सुक आहेत. शहरातील अनेक नागरिक, विशेषतः युवक वर्ग, महिला वर्ग आणि वयोवृद्ध नागरिक विवेक भिंगारदेवे यांच्या पाठराखणीत दिसत आहेत. त्यांच्या उमेदवारीबद्दल नागरिकांमध्ये उत्सुकता आणि अपेक्षांचे वातावरण निर्माण झाले आहे. आगामी निवडणुकीत त्यांच्या समाजाभिमुख कार्याचा आणि लोकसेवेच्या वृत्तीचा काय परिणाम होतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे यांचा राजकीय प्रवेश याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.